Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रल्हादाचं आणि विष्णूचं युद्ध. च्यवनमुनी प्रल्हादाकडे कुतूहलाने निरखून पाहत होते. ते म्हणाले, प्रल्हाद, तू आता राजा होणार आहेस. तुला काय हवं आहे? तो म्हणाला, उत्तर हवं आहे. उत्तर हा शब्द फसवा आहे. उत्तरातून नवा प्रश्न निर्माण होतो. उत्तर मिळालं असं वाटतं, पण त्यामध्ये तथ्य नाही. ही गोष्ट सत्य जाणणाऱ्यांना माहीत असते. प्रल्हाद पुढे म्हणाला, पृथ्वीवरील सर्वाधिक पवित्र स्थान कोणतं आहे? च्यवनमुनी म्हणाले, नैमिषारंण्य. अतिशय वेधक नाव आहे हे. त्याचा अर्थ काय? चमत्कारामुळे हे नाव मिळालं. फार पूर्वी आम्हाला कोणत्याही अडथळ्याविना यज्ञ करता येतील अशी जागा ब्रह्मांडामधील ऋषीमुनींनी विनंती केली आणि संरक्षणकर्त्याने सुदर्शन चक्र सोडलं. तुम्ही मागे चालत राहा. योग्य स्थान आल्यावर चक्राची एक चकती खाली पडेल. च्यवनमुनींनी जमिनीवर एक वर्तुळ काढून म्हणाले, प्रल्हाद, कल्पना कर किती स्वर्गीय दृश्य असेल. मार्गक्रमण करणारं सुदर्शन चक्र आणि त्यामागे जाणारा ऋषींचा गाथा. सुदर्शन चक्राच्या वर्तुळाच्या परिघाला नैमी म्हणतात, म्हणून या स्थानाला नैमिषारंण्य हे नाव मिळालं. ही कथा ऐकून प्रल्हाद भारावून गेला आणि दुसऱ्या दिवशी प्रवासाला निघाला. सुदर्शन चक्राचं सामर्थ्य त्याला माहीत होतं. भयचकित करणारं अस्त्र, सामर्थ्यशाली अस्त्राचं एक चक्र निखळून पडलं. ते स्थान किती असामान्य असेल. त्या स्थानाच्या शोधार्थ प्रल्हाद बाहेर पडला. नैमिषारण्यात प्रवेश करताच तो अश्वावरून खाली उतरला आणि अनवाणी चालू लागला. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. महान भूमीवर तो उभा होता. त्या ऋषींची पावलं अजूनही या मातीमध्ये उमटली असतील का? ते निखळलेले चक्र इथेच कुठेतरी असेल का? नैमिषारण्याला पावन करण्यासाठी ते इथल्या मातीमध्ये मिसळून गेलं असेल का? असा विचार करत करत असताना तो थबकला. एका झाडाखाली दोघे बसले होते. झाडाच्या खोडावर असंख्य बाण होते आणि त्या दोघांच्या बाजूला पडलेल्या धनुष्यबाणाकडे निरखून पाहिलं आणि विचारलं, तुम्ही साधू पुरुष दिसता, पण तुमच्या कृती मात्र शिकाऱ्याप्रमाणे आहेत. तुम्ही कोण आहात? ब्राह्मण की क्षत्रिय? तुम्ही ऋषीमुनी आहात का? प्रल्हाद गोंधळून म्हणाला, मी कोण आहे हे माहीत आहे का तुम्हाला? प्रल्हाद म्हणाला, मी राजपुत्र प्रल्हाद. माझ्यासाठीच विष्णूने नरसिंह अवतार घेतला होता. ते दोघे जण म्हणाले, त्याला शरण जाणाऱ्यासाठी कुणाहीसाठी तो तेच करतो. हे ऐकून प्रल्हाद अधिकच संतापला.
त्यांच्याकडे निर्देश करून तो म्हणाला, तुमचा गर्विष्ठ स्वर आणि तुमची ही जुनाट शस्त्र यांचा मेळ बसत नाही. मी आवाहन दिलं तर रक्त सांडेल तुमचं. ऋषी म्हणाले, आम्ही अजिंक्य आहोत. प्रल्हादाला क्रोध अनावर झाला. युद्धाला सुरुवात झाली. त्यांना हरवण्यासाठी त्याने एकामागून एक शक्तिशाली अस्त्रांचा मारा सुरू केला. पण उलटच होत होतं. प्रल्हादाजवळचा शस्त्रसाठा संपत आला, पण साधूंच्या भात्यामधील बाण संपत नव्हते. नैमिषारण्यात काहीतरी गूढ शक्ती आहे असं प्रल्हादाला वाटायला लागलं. त्याने वैकुंठामध्ये आश्रय घेतला. कोण आहेत ती दोघं? मी त्यांना पराभूत का करू शकत नाही? तो किंचाळला. प्रत्यक्ष देवाचा पराजय करणं भक्ताला शक्य आहे का? विष्णूने विचारलं. देवाचा? पण फक्त तूच देव आहेस ना? विष्णूने स्मित केलं. ते दोघेही तू होतास? हो, नर आणि नारायण माझे जुळे अवतार. देवाच्या चरणी लीन होऊन प्रल्हाद म्हणाला, त्यांच्या चेहऱ्यामध्ये मला तुझं रूप का दिसलं नाही? तुझा पराभव करण्याचा विचारही माझ्या मनात कसा आला? विष्णू म्हणाले, तू माझा पराभव कधीच करू शकणार नाहीस, पण मला जिंकून घेता येईल. पण जिंकून घेता येईल म्हणजे काय? हे कोडं सोडवलंस तर तू मला अधिकच प्रिय होशील. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.